shri Swami samartha जय जय Swami samartha. कुंकवाचे upay Ani todge आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात कुंकवाला खूप महत्त्व आहे. विवाहित हिंदू स्त्रिया सौभाग्याचे प्रतीक म्हणून कपाळावर kunku लावतात. एवढेच नाही तर सर्व प्रकारच्या धार्मिक विधी आणि पूजेमध्ये कुंकवाचा वापर केला जातो. कुंकवाला अतिशय पवित्र मानले गेले आहे. परंतु ज्योतिषशास्त्रानुसार कुंकवाचे काही उपाय तुमचे आयुष्य क्षणात बदलू शकतात. आज आम्ही तुम्हाला कुंकवाचे असे काही उपाय सांगणार आहोत. हे उपाय तुम्हाला सर्व मोठ्या अडचणींपासून दूर ठेवू शकतात. चला तर कुंकवाचे उपाय पाहूयात. नंबर एक, तुम्हाला जर जीवनात कोणत्याही प्रकारच्या अडचणींना सामोरे जावे लागत असेल तर शनिवारी हनुमानजींच्या मंदिरात जाऊन त्यांना चमेलीच्या तेलात kunku घालून अर्पण करा. यामुळे तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर होतील. दोन, घरामध्ये जर कोणी आजारी असल्यास kunku हातात घेऊन आजारी व्यक्तीच्या डोक्याभोवती सात वेळा फिरवा आणि वाहत्या पाण्यात सोडून द्या. असे मानले जाते की हा उपाय केल्याने रुग्ण लवकर बरा होतो. तीन, कोणत्याही कामात वारंवार अपयश येत असेल तर थोडेसे kunku घेऊन ते वाहत्या पाण्यात टाकावे. असे केल्याने ग्रहांचे दुष्परिणाम कमी होतात आणि कार्यात यश मिळते असे मानले जाते. नंबर चार, ज्योतिषशास्त्रानुसार रोज घरी पूजा करा आणि नंतर घराच्या मुख्य दरवाजावर पूजेच्या ताटातील थोडं kunku लावा. असे केल्याने देवी लक्ष्मीचा घरात प्रवेश होतो असे मानले जाते.
पाच. वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील किंवा विनाकारण पती पत्नीमध्ये भांडण होत असेल तर रात्री झोपताना कुंकवाची पुडी बांधून नवऱ्याच्या उशाखाली ठेवावी. असे सात दिवस सतत केल्याने तणाव हळूहळू कमी होईल. Shri Swami samartha जय जय Swami samartha. धन्यवाद.